राग राग एखादी चापट जर बापान मारली ना, का मारतो बाप माहिती का? त्याला घरातलं ते पात्र तसं आहे ना, रंगवावं लागतं दादा त्याला, नाहीतर बाप निष्ठुर नाही. अरे मुलगी तर बापाचं काळीज असते दादा, काळीज आहे. म्हणून माझी विनंती आहे, जेवढ्या कुमारिका बहिणी इथं बसलेल्या असतील ना, तुम्ही भरपूर शिका, मोबाईल घेऊन फिरा, तोंड बांधून फिरा, पण आपल्या बापाला या समाजामध्ये खाली मान झुकवावी लागणार नाही. कोणतंच काम करू नका. ज्या ज्या दिवशी मुलगी निघून जाते ना दुसऱ्याबरोबर, तो बाप जिवंत असून मेल्यासारखा असतो दादा. मी नाव सांगत नाही, दोन वर्ष झाली नाशिकला आहे आमच्या आमच्या बाजूला, प्रसिद्ध माणूस आहे. ज्या वेळेला कळालं, वकिलाचं स्थळ मी पाहायला, आम्ही बरोबर होतो, आणि ज्या वेळेला कळालं ना की ती मुलीचं लग्न झालेलं आहे, बाप लग्नाला तर नाहीच गेला, आ दोन वर्ष झाले त्याच्या तोंडातून शब्द बाहेर निघत नाही. मुलगी काळीज असते हो, काळीज आहे. त्या बापाच्या काळजाला छिद्रे पडणार नाही याची दक्षता घ्या दादा. काय कमी करतो बापू? बाप राग राग तुम्हाला एखादी चापट मारतो, कसं होईल लोकांच्या घरी गेल्यावर?